हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे लेण्याद्रि इथे. माझ्याबरोबर माझा पार्टनर जय आणि आमची पूर्ण फॅमिली पण आहे. अर्धे वरती चढून गेलेत, अर्धे मागे आहेत आणि आम्ही मध्येच आहे. आणि आम्ही आता चाललोय वरती चढत. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया लेण्याद्रि.
आम्ही मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय आता. मंदिर टेकडीवर आहे आणि आम्ही टेकडीच्या खाली पोहोचलोय. पुणे जिल्ह्यातील जिल्हा मुख्यालयापासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर श्री गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्रि आहे. आणि मंदिरात जाण्यासाठी अनेक बसेस पण नियमितपणे येतात इथे. आम्ही विघ्नेश्वर ट्रॅव्हल्सच्या बसने आलो आहे आणि इथे विघ्नेश्वर ट्रॅव्हल्सचे गाईड बसमधून उतरण्याआधी थोडीफार माहिती देतील मंदिराबद्दल.
पार्वती बोले तो पार्वती और आत्मज बोले तो पुत्र. पार्वती ने बारह साल ऊपर तपस्या की है. ऊपर जो सभा मंडप है, अट्ठावन बाई साठ का सभा मंडप है, विदाउट पिलर वन पीस पत्थर के अंदर है. गैलरी में दो पानी का कुआं, उसमें बारह महीने पानी रहता है. सुबह सूर्योदय से जो सूर्यास्त तक शाम तक लाइट जो रहती है नीचे रहता है. नारियल फूल जो भी चाहिए यहाँ से ले लो, ऊपर कुछ मिलता नहीं है. और ब्रह्मा जी ने गणेश जी की यहाँ पे पूजा की है. तीन सौ सात सीढ़ी है, जिनको प्रॉब्लम है डोली भी है, डोली से जाके आ सकते हैं. ग्यारह बजे तक सब लोग नीचे आना दर्शन करके. और सेंट्रल गवर्नमेंट के मंदिर है, मंदिर अंदर में सेंट्रल गवर्नमेंट के जो भी टिकट निकाल के जाना है, छोटा बच्चे लोग को टिकट फ्री है. चलो उधर के चलो गाड़ी.
आम्ही आता बसमधून उतरलोय आणि इथून आपण बघू शकतोय सुंदर अशी ही टेकडी आहे आणि त्याच्यावरती मंदिर आहे. ॲक्च्युली टेकडीमध्ये कोरलेलं आहे, लेणी आहेत आणि त्याच्या आतमध्ये मंदिर आहे. तर हे बघण्यासाठी आपल्याला आता तीनशे साडेतीनशे पायऱ्या चढून जावं लागणार आहे. आणि पायऱ्या स्टार्ट होण्याआधी इथे मार्केट आहे, त्याच्यामध्ये महाप्रसाद, स्वीट, नाश्ता वगैरे खूप काही अवेलेबल आहे. तर आपण इथे आपल्याला जे हवं ते घेऊ शकतो. आणि आम्ही आता पायऱ्या चढायला स्टार्ट केलं आहे. पायऱ्या चढून आम्ही आता चाललो आहे. थोड्या पायऱ्या चढून आम्ही आता इथे वरती आलेलो आहे आणि इथे थोडंसं पायऱ्या चढल्यानंतर तिकीट काउंटर आहे, जिथे आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. तिकीट आहे पर पर्सन पंचवीस रुपये आणि आम्ही इथे तिकीट काढतोय आता. तिकीट घेऊन आम्ही आता परत पायऱ्या चढायला चालू केलेलं आहे. आणि इथे लिहिलेलं आहे माकडांपासून सावध राहा. इथे खूपच माकडं वगैरे आहेत बहुतेक. बघू आता पुढे आपल्याला किती माकडं दिसतायत. इथून आपल्याला जायचं आहे अजून पायऱ्या चढून, खूप पायऱ्या आहेत अजून बाकी. इथे पूर्ण टेकडी इथून पण खूप सुंदर दिसते. खूप उत्सुकता आहे तिथपर्यंत पोहोचण्याची, तर आम्ही लवकरच पोहोचू आता तिथे आणि मी तुम्हाला दाखवेन ॲक्च्युली कसं आहे लेण्याद्रि मंदिर. जे लोक इथे पायऱ्या चढून जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी अशी डोलीची पण सोय केलेली आहे, ज्याच्यामध्ये बसून आपण वरपर्यंत जाऊ शकतो. पंधराशे रुपये प्राईज आहे त्याच्यासाठी. आपण वरती जाऊन पुन्हा खाली पण उतरवतात हे लोक आपल्याला.
श्री गणपती मंदिर लेण्याद्रि हे कुकडी नदीच्या वायव्य तीरावर वसलेले आहे. हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. लेण्याद्रि या शब्दाचा अर्थ लेण्यांचा डोंगर असा आहे. इथे लेण्यांच्या मालिकेचा एक भाग असलेल्या या मंदिरात पोहोचण्यासाठी लोकांना टेकडी चढावी लागते इथे. आणि इथे मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सोयीस्कर अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण इझिली मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. साधारण तीनशे ते साडेतीनशे पायऱ्या चढून जायचं आहे इथे. इथले तापमान मध्यम आहे, त्यामुळे वर्षाच्या कोणत्याही वेळी इथे जाणे सोयीस्कर आहे. प्रवास किंवा पर्यटनाच्या दृष्टीने पावसाळ्याचे महिने फारसे सोयीस्कर नाही आहेत इथे. आणि इथे आपल्याला माकड दिसते एक झाडावर आणि इथे खूप सारी माकडं आपल्याला बघायला मिळतात. आपल्याला आधीच इथे सूचना देण्यात आली होती की माकडांपासून सावध राहा, तर इथे आपण बघू शकतोय खूप सारी माकडं आहेत इथे. आम्ही आता इथे अर्ध्या पायऱ्या चढून आलेलो आहे आणि अजून अर्ध्या पायऱ्या बाकी आहेत. थोडं थोडं थांबत थांबत आम्ही चाललोय, कारण की ऊन पण आहे आणि थोडासा दम पण लागतोय. पण मंदिर बघायची उत्सुकता पण खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि परत आम्ही इथे चालायला सुरुवात केलेली आहे.
ये छोटा बंदर पापा बंदर के साथ.
इथे आणखी एक माकड झाडावर चढून बसलेलं दिसतंय आपल्याला. इथे खूप सारी माकडं आहेत आणि आम्ही आता पोहोचलोय जवळपास, थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. आणि आम्ही एवढ्या सीड्या चढून आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो अजून पण लोक येत आहेत खालून वरती. हे मंदिर एका लहान टेकडीवर असल्याने चालण्याची आवड असलेल्यांना इथे ट्रेकिंगचा आनंदही घेता येतो. इथे आणखी एक माकड येत आहे चालत चालत, माकडाच माकडा आहे तिथे. वरती आपल्याला आणखी बघायला मिळतील. लेण्याद्रि श्री वरदविनायक हे बौद्ध गुहांच्या ठिकाणी आहे, म्हणून याला गणेश गुफा असेही म्हणतात. अष्टविनायक यात्रेच्या शास्त्रोक्त क्रमानुसार हे मंदिर सहावे आहे. या मंदिरात भगवान गणेशाचे प्रकटीकरण त्याच्या बालरूपात किंवा बाळाच्या रूपात आहे, म्हणूनच त्याला गिरिजात्मज म्हणतात. इथून आपल्याला सुंदर असं दृश्य दिसते, उंचावर उभं राहून एकदम छान असं हे दृश्य आहे.
आणि आम्ही आता शेवटच्या काही पायऱ्या चढतोय मंदिराच्या आणि आम्ही शेवटी आता मंदिरापर्यंत पोहोचलो आहे. इथे हे आपण बघू शकतोय, एकदम सुरेख सुंदर असं डोंगरामध्ये कोरलेलं हे लेण्याद्रि मंदिर आहे. श्री गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्रि हे महत्त्वाचे गणेश मंदिरांपैकी एक आहे आणि अष्टविनायक मंदिरांचा भाग आहे. या मंदिराचे दुसरे नाव गिरिजात्मज आहे आणि त्याचा अर्थ गिरिजा म्हणजे देवी पार्वती यांचा पुत्र आहे आणि अष्टविनायकांच्या आठ मंदिरांपैकी हे टेकडीवरील एकमेव मंदिर आहे. असे मानले जाते की देवी पार्वतीने येथे तप केले. या ठिकाणी गणेशाची उत्पत्ती झाली. हे एक अतिशय विलक्षण मंदिर आहे जिथे बौद्ध लेणी आणि एक हिंदू मंदिर एकत्र आहेत. इथे आपण बघू शकतो ही बौद्ध लेणी आहे आणि इथेच आपल्याला बाजूला मंदिर पण बघायला मिळेल. त्या मंदिरामध्ये पण आपण जाणार आहे. अतिशय सुंदर असं कोरीवकाम करून बनवलेली ही बौद्ध लेणी आहे. या मंदिराची वास्तुकला सामान्य बौद्ध आहे आणि हे मंदिर सामान्य हिंदू मंदिराच्या स्वरूपात नाही, म्हणून असे मानले जाते की या मंदिराचा इतिहास इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकापर्यंतचा आहे. आम्ही आता एक स्टेप वरती आलोय चढून आणि इथे आपल्याला आता गणपतीचं मंदिर बघायला मिळणार आहे आणि हा मंदिराबाहेरचा परिसर आहे. इथे सुंदर असं कोरीव काम केलेलं दिसतंय आपल्याला. त्याचबरोबर इथे सुंदर असं दृश्य दिसतंय आपल्याला उंचावरून फोटोशूट करण्यासाठी अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. आणि इथे समोर मंदिर आहे गणपतीचं आणि आम्ही आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय. बघू आता मंदिर कसं आहे आतमध्ये. आणि इथे आपण बघू शकतोय ही गुहा आहे. गुहा खूप स्वच्छ आहे. इथे स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवलेली आहे. गुहा खूप थंड आहे आणि नैसर्गिक प्रकाशाने प्रकाशित आहे. मंदिराचे स्थान असे आहे की कृत्रिम प्रकाशाची आवश्यकताच नाहीये इथे. सूर्यप्रकाश नेहमीच मंदिराला प्रकाशित करतो. आणि आपण इथे आता गणपतीची मूर्ती बघू शकतो. या मंदिरात भगवान गणेशाचे प्रकटीकरण त्याच्या बालरूपात आहे, म्हणूनच त्याला गिरिजात्मज म्हणतात. असे मानले जाते की माता पार्वतीने मूल होण्यासाठी बारा वर्षे येथे तप केले, म्हणूनच मंदिरातील गणेश बालकाच्या रूपात दिसतो. आता लेण्याद्रि गणपतीचे दर्शन घेऊन आम्ही आता परत खाली उतरतोय आणि आपण आता बघणार आहे आजूबाजूचा परिसर, म्हणजेच आजूबाजूच्या बौद्ध लेणी.
बस भी जा सकते हैं. हम्म, पाओगे. हम्म.
आणि आम्ही आता लेण्याद्रि मंदिर बघून परत चाललो आहे आणि इथे मंदिराच्या पायथ्याशी एक सुंदर असं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये पण आम्ही आलेलो आहे. गार्डन फिरून आम्ही आता निघालो इथून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, लेण्याद्रि मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.